नमस्कार, Dabare sirच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर अ, बघू शकता आज आहे रविवार. रविवार म्हटलं की आली विद्यार्थ्यांची सराव परीक्षा. आज आहे अ, इयत्ता पाचवीचा नवोदयचा पेपर आहे आणि इयत्ता तिसरी व चौथीचा राज्यस्तरीय मंथन अ, स्पर्धा परीक्षेचा पेपर आहे. तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, अ, हे विद्यार्थी बसलेले आहेत. अ, विद्यार्थ्यांना सकाळी आठ वाजता अ, पेपरला बसवलं गेलेलं आहे आणि विद्यार्थ्यांचा अ, साडे दहा वाजेपर्यंत पेपर आहे. अ, तिसरी अ, तिसरी व चौथी या विद्यार्थ्यांचा दोन तास पेपर आहे, तर पाचव्या या विद्यार्थ्यांसाठी अडीच तास पेपरांसा पेपरासाठी वेळ दिलेला आहे. तर बघू शकता माझ्या मा- पाठीमागे अ, व्यवस्थित असं अ, पोलीस हेडक्वार्टर येथे अ, मोठं ग्राउंड आहे. या ग्राउंडवरती विद्यार्थ्यांना योग्य त्या अंतरावरती आम्ही बसवलेलं आहे. अ, मुलं पेपर सोडवण्यात दंग आहेत. व्यवस्थित असं मुलं पेपर सोडवत आहेत. अ, बघा थोडंसं ऊन लागतंय, यासाठी सरांनी त्यांना आपलं आपली जागाही अ, बदलायला सांगितली, आपली जागेची दिशा बदलण्यासाठी सांगितलेली आहे. थोडंसं ऊन आलेलं आहे, सकाळी ढगाळ वातावरण होतं, त्यासाठी आम्ही पेपराला घेऊन आलेलो होतो. अ, बघा मुलं व्यवस्थित असं सुंदर प्रकारे पेपर सोडवत आहेत. अ, बघू शकता. बघा पाचवी, तिसरी, चौथी अ, या विद्यार्थ्यांचा आज पेपर आहे. तर मुलं अगदी सुंदर अशा प्रकारे पेपर सोडवत आहेत. तुम्ही बघू शकता मोठा असं ग्राउंड आहे. विद्यार्थ्यांना पेपर सोडवण्यासाठी एकदम निसर्ग निसर्गरम्य वातावरणात विद्यार्थी पेपर. तुम्ही बघू शकता अ, मुलांचा पेपर झालेला आहे. मुलं अ, सरकडे पेपर जमा करत आहेत. अ, लाई लाईन व्यवस्थित रांगेत असं सरांकडे पेपर जमा करत आहेत. तिसरी व चौथीच्या विद्यार्थ्यांचा अ, पेपर अ, चा टाइम झालेला आहे आणि त्यांचा पेपरही लिहून झालेला आहे. तुम्ही बघू शकता पेपर विद्यार्थी जमा करत आहेत. तर बघू शकता तिसरी व चौथीच्या विद्यार्थ्यांचा पेपर झालेला आहे आणि आता विद्यार्थी हॉस्टेलवरती निघालेले आहेत. तर चला विद्यार्थ्यांनो, चला चला. तर आता विद्यार्थी रांगेत व्यवस्थित अंतर ठेवून हॉस्टेलवरती निघालेले आहेत. तुम्ही बघू शकता विद्यार्थी रांगेत अ, हॉस्टेलवरती निघालेले आहेत. चला, तर असेच नवीन नवीन अ, शालेय जीवनातील व्हिडिओ पाहण्यासाठी Dabare sirच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.